नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमदार सुहास भैया बाबर यांनी khanapur मतदारसंघाची पहिलीच आढावा बैठक घेतली आहे. या बैठकीत आमदार सुहास भैया बाबर यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना सज्जड इशारा दिलाय. मी चुकीचे काम सांगणार नाही आणि चुकीचे काम होऊ देणार नाही, असा इशारा आमदार बाबर यांनी दिलाय. मतदारसंघाच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने सहकार्य करावे, असे आवाहन देखील आमदार सुहास भैया बाबर यांनी केलंय. khanapur मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार सुहास भैया बाबर यांच्या अध्यक्षतेखाली आज विट्यात प्रशासकीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. सुरुवातीला प्रशासनाच्या वतीने नवनिर्वाचित आमदार सुहास भैया बाबर यांचे स्वागत करण्यात आले. या बैठकीत आमदार बाबर यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून विभागनिहाय कामकाजाचा आढावा घेतला. आमदार बाबर म्हणाले, नागरिकांनी मला मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्यामुळे माझी जबाबदारी देखील मोठी आहे, परंतु मी आपल्याला कोणतंही चुकीचं काम सांगणार नाही, तसेच कुणाचे चुकीचे काम खपवून देखील घेणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. तसेच विट्यातील पार्किंगचा प्रश्न निकाली काढण्यासाठी पोलीस व पालिका प्रशासनाने आराखडा तयार करावा, आवश्यक त्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवावे लागतील, पोलिसांनी अवैध धंद्यांवर वचक बसवला पाहिजे, अशा सूचनाही आमदार बाबर यांनी यावेळी केल्या.